शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये ऑक्टोबर छाटणी म्हणजे आपण गोडीबहार छाटणी ज्या छाटणीला म्हणतो ती छाटणीचे आता पिरियड जवळ आलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी आता इथेफॉनचा वापर करायला सुरुवात केली. त्यानंतर 15 दिवसानंतर आपण छाटणीचं नियोजन त्या ठिकाणी करतो. आता छाटणीचं नियोजन केल्यानंतर सुरुवातीच्या छाटणी झाल्यापासून ते 8 ते 10 दिवसापर्यंत आपण कशा पद्धतीने कामकाज करू शकतो याच्याबद्दलची आपण या ठिकाणी आज चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी काका आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
मनोहर बाळू पवार, राहणार राऊड, तालुका चांदवड, मोबाईल नंबर 7620099001.
बरं, आपण एप्रिल छाटणीपासून प्लॉट बुकिंग केले.
हो हो.
आज माल कसा काय वाटतो लोकांच्या तुलनेत?
माल खूपच छान आहे, खूप छान आहे.
जोही माल आहे तो न जिरणारा माल आहे, अतिशय सुंदर माल आहे.
नजर हो,
आल्या आल्या आम्ही पण प्लॉटमध्ये आता छाटणीनंतर पहिल्यांदाच आलो आणि अतिशय समाधानकारक माल आहे.
बरोबर बरोबर.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता याच्यासाठी आपण जे सुरुवातीला तुम्हाला डोसेसचं नियोजन दिलं असेल, आता आपण सुरुवातीला म्हणजे छाटणीच्या अगोदर आपण इथेफॉनचं प्रमाण असेल किंवा याच्याबद्दलचा वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी दिलेला आहे. परंतु याच्यानंतर आपण साधारणतः छाटणीनंतर जे आपण स्प्रे घेणं गरजेचे आहे किंवा आपण पेस्टचं जे प्रमाण घेतो ते पेस्टचं प्रमाण घेत असताना आपण छाटणी केली, छाटणी केल्यानंतर आपण पेस्ट करत असताना एकच काळजी आपल्यासाठी घेणं गरजेची. आपण छाटणी केल्यानंतर बऱ्याच वेळेस काडीमधनं पाणी त्या ठिकाणी निघत असतं, जे आपण स्टोरेज म्हणतो ते त्या ठिकाणून बाहेर येत असतं. मग अशा वेळेस आपण पेस्टसाठी एक दिवसाचं अंतर ठेवून आपण पेस्ट केली तर अतिशय सुंदर त्या ठिकाणी नियोजन करता येईल. जेणेकरून आपण ज्यावेळेस तुम्ही लक्षात घ्या, या ठिकाणून तुमचं पाणी निघतंय आणि ज्यावेळेस आपण पेस्ट करतो ते डोळाचं जे पाणी ते पाणी त्याच्यावरती धुवून गेल्यामुळे बऱ्याच वेळेस फुटवा मागे पुढे होतो. मग अशा वेळेस आपण काय करायचं, एक दिवस आपण पेस्टला अंतर त्या ठिकाणी द्या, छाटणी झाली मध्ये एक दिवस जाऊ द्या, त्याच्यानंतर आपण त्या ठिकाणी पेस्ट करून घ्या. पेस्ट झाली, पेस्टच्या नंतर आपल्याला साधारणतः 1-2 दिवसाचं अंतर जाऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इन्स्टंट चुना 400 ग्राम, 200 लिटर पाण्यासाठी इन्स्टंट चुना आपल्याला त्या ठिकाणी 400 ग्राम घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मोरसूद 1 किलो घ्यायचा आहे, सल्फर 200 ग्राम या प्रमाणात आपल्याला एक पहिली फवारणी आपण त्या ठिकाणी काढून घ्यायची. त्यानंतर परत 2 दिवस जाऊ द्या, त्यानंतर आपण खोडे वलांडे धुवून घेणं फार गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला मिलीबगचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होणार नाही. आता बऱ्याच वेळेस बरेच शेतकरी वेगळे वेगळे औषधं त्या ठिकाणी वापरतात. त्या ठिकाणी कोणी क्लोरोचा वापर करत असेल, हा लोकलच्या प्लॉटांसाठी त्या ठिकाणी प्रोपेनोफॉसचा वापर त्या ठिकाणी करत असतील किंवा एक्सपोर्टच्या प्लॉटांसाठी इमिडाचा वापर करत असतील. परंतु आता हा वापर करत असताना लक्षात घ्या, आपण क्लोरोचा त्या ठिकाणी वापर करतोय. क्लोरोचा वापर करत असताना आपण काळजी घेणं फार गरजेची आहे. आपल्या झाडांवरती जुना पाला त्या ठिकाणी कुठलाही असायला नको. त्यानंतर क्लोरो आपल्या मुळीद्वारे सुद्धा झाडांनी घ्यायला नको. जे आपण एक्सपोर्टच्या प्लॉटांसाठी नियोजन करतो त्याच्यामध्ये ही काळजी घेणं फार गरजेची. मग आता आपल्याला खोडं धुण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी क्लोरोपायरिफॉस 20% आपल्याला सर्वसाधारणपणे 200 लिटर पाण्यासाठी 200 मिली, त्याच्यामध्ये तुम्हाला फिनिक्स कंपनीचं मिलीट्रॅप 200 लिटरला 200 मिली या प्रमाणात घेऊन आपल्याला खोडं वलांडे त्या ठिकाणी आपल्याला पूर्ण चिंब पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी धुवून घ्यायचे.
आता खोडं वलांडे धुत असताना ही सुद्धा काळजी घ्या, आपल्याला एकरी साधारणतः 800 ते 1000 लिटरपर्यंत पाणी जाणं गरजेचं आहे. आता हे पाणी फवारत असताना आपल्याला प्रेशर अत्यंत कमी करायचं आहे. प्रेशर कमी करून आपल्याला त्या सालीच्या आतमध्ये किंवा ज्या ठिकाणी तुमचे बेळे असेल अशा ठिकाणी आपल्याला ते औषध जाऊन पोहोचेल या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी फवारणी करून घ्यायची. आता ही फवारणी केल्यानंतर, आता ही फवारणी करत असताना आपल्याला साधारणतः चौथ्या दिवशी आपल्याला ती फवारणी करून घ्यायची. त्यानंतर परत 2 ते 3 दिवस जाऊ द्या, कापशी अवस्था आली असेल, कापशी अवस्थेमध्ये आपल्याला परत तिसरी फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. आता कापशी अवस्थेमध्ये आपल्याला उडद्यांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होऊ शकतो. मग अशा वेळेस आपण स्लेअर प्रो, लक्षात घ्या, स्लेअर प्रो आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे 200 लिटरसाठी 150 मिली आणि त्याच्यामध्ये आपल्याला M45 म्हणजे मँकोजेब आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे 200 लिटरसाठी 500 ग्रॅम. आता या प्रमाणात आपण एक फवारणी केली तर उडद्यांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होईल. आता याच्यानंतर सुद्धा आपण सर्वसाधारणपणे तुमची शेंगदाणा स्टेज आपल्याला त्यानंतर झाड पकडायला सुरुवात करतं, त्या ठिकाणी डोळांची साईज आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची व्हायला सुरुवात होते. मग अशा वेळेस आपल्याला परत एकदा बेरिऑनचा आपल्याला त्या ठिकाणी वापर करायचा आहे. बेरिऑन CPPO आपल्याला त्या ठिकाणी 200 लिटर्स पाण्यासाठी 200 मिली त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कॉन्टॅक्ट फंगिसाईडमध्ये तुम्ही Z78 500 gram ही फवारणी आपल्याला शेंगदाणा स्टेजला आपल्याला प्लॉटमध्ये त्या ठिकाणी आपल्याला ही फवारणी करून घ्यायची. आता ही फवारणी केल्यानंतर आपल्याला नक्की डोस स्ट्रॉंग निघण्यासाठी त्या ठिकाणी मदत होईल. त्या ठिकाणी सायटोकायनिनमुळे आपल्याला घडाची साईज सुद्धा त्या ठिकाणी चांगली त्या ठिकाणी मिळायला मदत होईल. आता ही सुद्धा फवारणी झाल्याच्या नंतर आपण परत एक 2 ते एक दिवस जाऊ दे, एक दिवस गेल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी परत एकदा घड जिरू नये म्हणून याच्यासाठी आपल्याला पुढच्या फवारणी घ्यायची आहे. आता ह्या फवारणी घेत असताना आपण पहिली फवारणी आपण साधारणतः बऱ्याच आता यावर्षी बऱ्याच अडचणीच्या ठिकाणी येणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला अळीचा प्रादुर्भाव नक्कीच जाणवू शकतो. तुम्हाला उडद्यांच्यासाठी मी तुम्हाला फवारणी सांगितली, याच्याच बरोबर तुम्हाला अळीचा सुद्धा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होऊ शकतो. मग याच्यासाठी आपल्याला एक फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला संचार 40 200 लिटरसाठी 500 ml, लक्षात घ्या पावसाळी वातावरण आहे, आरलीच्या छाटणी असतात, अशा वेळेस डावणीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होऊ नये याच्यासाठी आपल्याला संचार 40 200 लिटरसाठी 500 मिली, त्याच्यामध्ये प्रोक्लेम 50 ग्रॅम आणि त्याच्याबरोबर आपण त्या ठिकाणी Z78 500 gram ही परत एक फवारणी आपण त्या ठिकाणी काढून घ्यायची. ही फवारणी काढून घेतल्यामुळे आपल्याला अळीचा प्रादुर्भाव होणार नाही, डावणीपासून त्या ठिकाणी संरक्षण मिळेल. या 4 फवारणी आपल्याला सलग त्या पद्धतीने काढून घ्यायच्या. त्याच्यानंतरची आपली स्टेज जवळजवळ या पद्धतीची यायला सुरुवात होईल. या स्टेजला आल्यानंतर आपल्याला एक फवारणी व्यासपा आणि कुमानची त्या ठिकाणी घ्यायची. आता त्या ठिकाणी व्यासपा तुम्हाला 200 लिटरसाठी 80 ml त्या ठिकाणी घ्यायचं आहे, कुमान 500 मिली ही फवारणी घ्यायची. बरोबर, आजचीच फवारणी, ही फवारणी आपण त्या ठिकाणी काढून घेतली.
हो, आजची फवारणी.
याच्यानंतर आपल्याला परत एक पुढची फवारणी, साधारणतः पोगा स्टेज आहे आपल्याकडे, कुठेतरी पानं आपल्याला साधारणतः 3 ते 4 पानं त्या सूर्यप्रकाशामध्ये यायला सुरुवात झाली. अशा वेळेस आपल्याला आंतरप्रवाही बुरशीनाशकाची त्या ठिकाणी फवारणी घ्यायची. आता ही फवारणी घेत असताना आपल्याला त्याच्यामध्ये तुम्हाला PDH म्हणजे पोटॅशियम डायहायड्रोजन अर्थोफॉस्फेट आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅम, त्याच्यामध्ये तुम्हाला 6B 10 ppm, boron 100 gram आणि त्याच्यासोबत आपल्याला कर्जेट 600 ग्रॅम ही फवारणी आपल्याला त्या ठिकाणी काढून घ्यायची. आता ही फवारणी आपण थोडी सूर्यप्रकाश असताना जर काढली तर अतिशय सुंदर रिझल्ट आपल्याला दिसून येतील. याचबरोबर मध्यंतरी पावसाचा कालावधी असतो, मग अशा कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला कॉन्टॅक्ट फंगिसाईडच्या फवारणी करून घेणं गरजेचे आहे. तुमच्याकडे सकाळी पाऊस येतो, दुपारी पाऊस येतो, सायंकाळी पाऊस येतो, परंतु ह्या फवारणी करत असताना आपल्याला सकाळी जर तुमची एक फवारणी झालेली परंतु दुपारी परत पाऊस आला तर आपण आपल्याकडे वेळ असेल, पाऊस उघडला असेल तर नक्की फवारणी करा. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत जर पाऊस आपल्याकडे असेल आणि आपल्याकडे फवारणी करणं शक्य असेल तर आपण कॉन्टॅक्ट फंगिसाईडची फवारणी त्या ठिकाणी करू शकतो. परंतु जर आपल्याकडे 6, 6:30च्या नंतर पाऊस आला, आपली फवारणी झालेली, पाऊस उघडत नाहीये, मग आपण रात्रीचं कुठेतरी पाऊस उघडतोय, अशा वेळेस आपल्याला रात्रीची फवारणी करण्याची गरज नाही. परंतु सकाळी त्याच्यावरती सूर्यप्रकाश पडण्याच्या अगोदर आपली फवारणी होणं त्या ठिकाणी गरजेची असेल. मग तुम्ही सकाळी सकाळी त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट फंगिसाईडची फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची. मग त्याच्यामध्ये तुमचं M45 असेल तर M45, पाण्याचं प्रमाण असेल तर तुम्ही 200 लिटर पाण्यासाठी 1 किलो घेऊन या प्रमाणात फवारणी करा. जे डाटा तर घेत असाल तरीही तुम्ही 200 लिटरला 1 किलो घेऊन फवारणी करा. कॉपर घेत असाल तर 200 लिटरला 600 ग्रॅमपर्यंत आपण फवारणी घेऊ शकतो. कोसाईड घेत असाल तर 200 लिटरला 250 ग्रॅम या प्रमाणात आपण या कॉन्टॅक्ट फंगिसाईडच्या फवारणी घेऊ शकतो. जर या पद्धतीने व्यवस्थित नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला डावणीचा प्रादुर्भाव होणार नाही. आता डावणीचा प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी आपल्याला ड्रिपचे ॲप्लिकेशन सुद्धा फार महत्त्वाचे, हे पण समजून घ्या. आता ह्या फवारण्या करत असताना आपण ड्रिपचे इरिगेशन करत असताना आपल्याला रूट डेव्हलप त्या ठिकाणी होणार आहे. तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आपण पहिले डोसेस आपण कोणते दिले पाहिजे. यावर्षी बऱ्याच ठिकाणी विभागामध्ये पावसाचं प्रमाण कमी जास्त प्रमाणात आहे. बऱ्याच ठिकाणी जर आपण बघितलं तर मुळी अतिशय व्यवस्थित पद्धतीने चालू पण आहे, पांढरी मुळी त्या ठिकाणी दिसते. अशा वेळेस आपल्याला सल्फ्युरिक ॲसिडचा वापर न करता त्या ठिकाणी आपल्याला फॉस्फरस लेवल चांगली जमिनीमध्ये असायला पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला फॉस्फरिक ॲसिड एकरी 3 ते 4 लिटर या प्रमाणात आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून छाटणीच्या 4 ते 5 दिवस अगोदर आपल्याला देऊन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर छाटणीचा पिरियड आला, छाटणीच्या 2 दिवस अगोदर आपल्याला सल्फर एकरी 2 ते 3 किलोपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी फर्टिस त्या ठिकाणी घ्यायचे. त्याच्यामध्ये तुम्हाला टोनर प्लस एकरी 5 लिटर आणि 0-0-50 आपल्याला त्या ठिकाणी पावसाळी वातावरण आहे, आर्लीच्या छाटण्या असतील तर नक्कीच आपल्याला 0-0-50 10 किलो या प्रमाणात आपल्याला एक डोस देऊन घ्यायचा आहे. याच्या व्यतिरिक्त आपण कुठलाही बेसल डोस आर्लीच्या प्लॉटांमध्ये नक्कीच टाकू नका, कारण अजून पावसाचं प्रमाण बऱ्याच प्रमाणात बऱ्याच विभागामध्ये होते. जर आपल्याकडे पाऊस झाला तर बेसल डोस वाहून जाण्याची शक्यता असते, लीच आउट होऊन जाण्याची शक्यता असते. आणि याच्यानंतर या स्टेजला आल्यानंतर आपल्याला एक डोस त्या ठिकाणी द्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या कंपनीचे तुम्हाला त्या ठिकाणी चिलेटेड झिंक 500 ग्रॅम, लक्षात घ्या, हा डोस देत असताना नियोजनबद्ध कामकाज करा. चिलेटेड झिंक आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे 500 ग्रॅम, त्याच्यामध्ये एडाफेरस 6% आपल्याला परत 500 ग्रॅम, चिलेटेड मॅग्नीज 250 ग्रॅम, magnesium sulphate 5 ते 7 किलोपर्यंत हा डोस आपल्याला साधारणतः या स्टेजला आल्यानंतर एकदा देऊन घ्यायचा आहे. 15 मिनिटं पाणी द्या, तो डोस आपण त्या ठिकाणी देऊन घ्या. आणि हा डोस दिल्यानंतर नक्कीच तुम्हाला बंचमध्ये असेल, झाडामध्ये असेल, स्टोरेज असेल, काडीची तुमच्या झाडाची साईज असेल, तुम्हाला चांगली मिळाल्याशिवाय राहणार नाही. या पद्धतीने जर नियोजन केलं तर अतिशय सुंदर कामकाज त्या ठिकाणी करता येईल. हे तुमचं झालं पहिल्या दिवसापासून ते सर्वसाधारणपणे 10, 12, 14 दिवसापर्यंत आपण या पद्धतीने कामकाज करणं फार गरजेचं आहे. आता हे नियोजन केलं, याच्यानंतरचा नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला पुढच्या स्टेजमध्ये नक्की असेल. तर शेतकरी मित्रांनो काय करा, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की याच्यापूर्वी होते, याच्यानंतर पण राहतील. फक्त आलेलं शेड्यूल असेल, ज्या शेतकऱ्यांनी प्लॉट बुकिंग केलेले असतील त्यांनी नक्कीच अडचणी असतील तर कॉल करून विचारून घेत चला. दुसरी गोष्ट, जे आलेलं शेड्यूल ते फॉलोअप करत चला. काही अडचणी असतील तर विचार नक्कीच प्रत्येकाने विचारून घेत चला. आणि आपल्याला शेड्यूलमध्ये काही चेंजेस करायचे असतील तर आपण ते करू शकतो.
तर काय करा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला, अडचणी असतील विचारत चला. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी <clears throat> चॅनलला नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.